तुम्ही खूप वेळेस ST कर्मचाऱ्यांना हे बोलताना ऐकलं असेल.
माझी बदली करा ना दुसऱ्या डेपोला.
बघू साहेब काय म्हणतात.
त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ST कर्मचारी आपली बदली स्वतः करू शकतो का, ती किती वर्षांनी करता येते आणि बदलीसाठी अर्ज कसा करायचा, बदलीसाठी कोणकोणते नियम लागू होतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नोकरी लागल्यानंतर तुमचं काम एका आग्रात सुरू होतं, पण अनेक वेळा कुटुंब, आरोग्य, शिक्षण आणि लग्न अशा इतर कारणांमुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किंवा आग्रात बदली हवी असते. तर मित्रांनो, यामुळेच या बदलीचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे प्रशासकीय गरज आणि दुसरी म्हणजे आता मी तुम्हाला जे सांगितलं ते म्हणजेच वैयक्तिक गरज. या दोन पद्धतीने ST महामंडळात कर्मचाऱ्यांच्या बदल्या होत असतात. आता प्रशासकीय गरज म्हणजे जेव्हा एखाद्या आग्रात चालक, वाहक व इतर कर्मचारी कमी असतात, अशा वेळी प्रशासन संबंधित कर्मचाऱ्याची बदली स्वतः करतं, यालाच म्हणतात प्रशासकीय बदली. आता वैयक्तिक गरज म्हणजे जर एखादा कर्मचारी स्वतःहून काही कारणांमुळे म्हणजे गृह जिल्हा, मुलांचं शिक्षण, कुटुंबिक कारण व इतर काही कारणांमुळे बदलीसाठी जेव्हा अर्ज करतो त्याला म्हणतात बदलीची मागणी. या बदलीच्या दोन्ही पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या तर या दोन्ही ठिकाणी नियमांचं पालन करावं लागतं. आता मी तुम्हाला सांगतो किती वर्षानंतर बदली करता येते. कर्मचारी बदलीसाठी अर्ज करू शकतो, पण त्यासाठी सुद्धा काही अटी असतात. सामान्यतः कर्मचाऱ्यांना 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बदलीसाठी अर्ज करता येतो. काही विभागांमध्ये 1 वर्षातही तुमचा अर्ज स्वीकारू शकतात, पण त्यासाठी तुमचं कारण ठोस पाहिजे, जसं की मेडिकल इमर्जन्सी, लग्न किंवा इतर काही दुसरं कारण. पण जर तुम्हाला फक्त घराजवळच काम हवंय एवढंच कारण असेल तर तुम्हाला 2 वर्षाची अट लागू होते. म्हणूनच कारण जितकं योग्य आणि ठोस असेल तितकीच बदलीची शक्यता जास्त असते. आता मी तुम्हाला काही स्टेपमध्ये सांगतो तुम्ही बदलीचा अर्ज कसा करावा. स्टेप 1, लेखी अर्ज तयार करा, ज्यात तुमचं नाव, पद, सध्या कार्यरत असलेला आगार, ज्या ठिकाणी बदली हवी आहे ते ठिकाण आणि बदली मागण्याचं स्पष्ट कारण लिहा. स्टेप 2, पुरावे जोडणं म्हणजेच डॉक्युमेंट्स. जर तुमचं आजाराचं कारण असेल तर मेडिकल सर्टिफिकेट, मुलाचं स्कूल सर्टिफिकेट, पत्नीचं जॉब सर्टिफिकेट व जिल्हा दर्शवण्यासाठी मतदान ओळखपत्र. स्टेप 3, अर्ज आग्रा प्रमुखाकडे सादर करा. ती पुढे विभागीय व्यवस्थापक आणि नंतर मुख्यालयाकडे पाठवतात. आणि नंबर 4 वरली स्टेप आहे फॉलोअप करा. कधी कधी तुम्ही दिलेला अर्ज फायलीत हरवतात किंवा लांबवले जातात, त्यामुळे दर 15-20 दिवसांनी फोन, मेल किंवा प्रत्यक्ष भेट घेऊन फॉलोअप करा. आता मी तुम्हाला सांगतो बदली मंजूर होण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. बदली मंजूर होण्यासाठी काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, जसं की रिक्त जागा. ज्या ठिकाणी बदली हवी आहे तिथे एखादी रिक्त जागा असावी. दुसरं कारण म्हणजे कारणाचे समर्थन. जर तुमचं कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांना खोटं वाटलं तर तुमचा अर्ज नाकारला जातो. नंबर 3, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा. तुमच्या आग्रा प्रमुख, विभाग प्रमुख सकारात्मक असतील तर प्रक्रिया लवकर होते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बदलीसाठी तुम्हाला थोडा संयम सुद्धा पाळावा लागणार आहे, कारण की काही वेळा ही प्रक्रिया 2 ते 3 महिन्यातही लागू शकते. आता मी तुम्हाला सांगतो महामंडळ स्वतः बदली का आणि कधी करते. कधी कधी महामंडळाला काही आग्रात कर्मचाऱ्यांची संख्या कमी वाटते. उदाहरणार्थ गडचिरोली, नंदुरबार, गोंदिया, हिंगोली सारख्या या ग्रामीण भागात, तेव्हा ते प्रशासकीय बदली करतात, ज्यात कर्मचाऱ्याची बदली कोणत्याही विनंती न घेताच केली जाते. यातून सुटका मिळवण्यासाठी काही वेळा कर्मचाऱ्यांना डिप्युटेशन दाखवून परत नेण्याची विनंती करावी लागते.
ही बदली 1 ते 3 वर्षासाठी असू शकते. तात्पुरती बदली असेल तर परत मिळवण्यासाठी अग्रप्रमुखाच्या शिफारशीने तुम्हाला अर्ज करावा लागतो. आता मी तुम्हाला ट्रान्सफर म्हणजेच बदलीसाठी काही टिप्स आणि युक्त्या सांगतो. मी अर्जामध्ये कारण अतिशय स्पष्ट आणि सत्य लिहा, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुमचं कारण पटेल. अर्जामध्ये फार मोठ्या भावनिक गोष्टी लिहू नका, त्याऐवजी पुरावे जोडा. ज्या ठिकाणी तुम्हाला बदली हवी आहे तिथे जागा असेल तर अर्ज पोहोचून ठेवा. इतर ज्येष्ठ कर्मचाऱ्यांनी यशस्वी बदली घेतली असेल तर त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि म्युच्युअल ट्रान्सफरची संधी असेल तर ती शोधा, म्हणजे दोन कर्मचाऱ्यांची जागा एकमेकांशी बदलणे. आणि ह्या सर्व गोष्टी करूनही तुम्हाला जर बदली मिळाली नाही तर काय करावे ते तुम्हाला मी सांगतो. कधी कधी सर्व काही करून सुद्धा बदली होत नाही. अशा वेळी विभागीय कार्यालयाकडे पूर्ण विचारासाठी अर्ज करावा. तुम्ही यासाठी युनियनचा आधारही घेऊ शकता, त्यांनी याआधी अशा प्रकारची मदत केलेली असते. तक्रार नोंदण्यासाठी काही विभागीय संकेतस्थळावर ऑनलाईन पर्याय सुद्धा उपलब्ध असतात, ते तपासून घ्या. म्हणून मित्रांनो, बदली सहज मिळणारी गोष्ट नसली तरी अशक्यही नाही. योग्य कारण, योग्य प्रक्रिया आणि संयम या तिन्ही गोष्टी पाळल्या तर तुम्ही ही बदली मिळवू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही ST महामंडळामध्ये काम करत असाल किंवा लवकर तुमची निवड होणार आहे तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर सहकाऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.